ठाणे महापालिकेच्या सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या अर्थसंकल्पात परिवहन उपक्रमाच्या बसेसमधून साठ वर्षांवरील नागरिकांना विनामूल्य प्रवास, महिलांना तिकिटात पन्नास टक्के सवलत आणि बसमधील डाव्या बाजूची आसनं महिलांसाठी राखीव ठेवण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार पालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी केली आहे. या योजनेचा शुभारंभ आज ठाण्यातील सॅटिसपूल रेल्वे स्टेशन येथे पार पडला. या कार्यक्रमात शिवसेना ठाणे जिल्हाप्रमुख माजी महापौर नरेश म्हस्के, माजी आमदार शिवसेना उपनेते रवींद्र फाटक, मीनाक्षी शिंदे, हेमंत पवार, परिवहन सभापती विलास जोशी, परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहेरे तसंच परिवहन समिती सदस्य आणि माजी नगरसेवक, शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रवाशांना गुलाबाचे फूल देऊन शुभारंभ करण्यात आला, तसंच प्रवाशांशी संवाद साधला. यावेळी प्रवाशांच्या चेहऱ्यावर आनंदही पाहायला मिळाला.
महाराष्ट्रामध्ये जे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी हिंदुस्थानामध्ये महिला सक्षमीकरणाचे जे धोरण आपण स्वीकारलेलं आहे आणि त्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये अनेक नवीन नवीन निर्णय महिलांच्या संदर्भात घेतले जात आहेत. महिला सक्षम करण्याच्या दृष्टीने अनेक निर्णय जे घेतले गेले त्यामध्ये एस टीमध्ये महिलांकरता पन्नास टक्के तिकीट कपात, म्हणजे अर्धे अर्धे दरात तिकीट प्रवास आणि ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांनी निर्णय घेतला. करोडो महिलांना याचा फायदा झाला. त्याचबरोबर लाखोंच्या वरती ज्येष्ठ नागरिकांनी या संधीचा लाभ घेतला आणि लाभार्थी झाले. आज आम्हाला आनंद होत आहे की शासनाने निर्णय घेतला, परंतु मुख्यमंत्र्यांचं हे ठाणं आहे, बदलतं ठाणं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या स्वतःच्या ज्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम होत्या त्यामधील महाराष्ट्रमध्ये ठाणं ही पहिली महानगरपालिका ठरलेली आहे की त्यांनी महिलांना अर्ध तिकिटामध्ये प्रवास करण्याचा निर्णय घेतलेला आहे, अर्ध तिकीट माफ केलेलं आहे. या अर्थसंकल्पामध्ये तशी आम्ही तरतूद केली.
ठाणे लोकसभा निवडणुकीबाबत लवकरच गोड बातमी कळेल, माजी खासदार संजीव नाईक यांचं ठाण्यात वक्तव्य. ठाणे लोकसभा निवडणुकीबाबत महायुतीतील घटक पक्षांमध्ये कोणतंही दुमत नाही. ठाण्यासाठी आपलंही नाव ऐकत आहोत, परंतु भाजपचे वरिष्ठ नेते याबाबतचा अंतिम निर्णय घेणार असून लवकरच गोड बातमी ऐकायला मिळेल, असं वक्तव्य ठाण्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक यांनी केलं आहे.
कर्तृत्ववान महिलांचा गुणगौरव करण्यासाठी डॉक्टर राजेश मढवी फाउंडेशन आणि समर्थ भारत व्यासपीठ यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे आयोजित केलेल्या ती महोत्सवाला काल डॉक्टर संजीव नाईक यांनी भेट दिली. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी संजीव नाईक यांनी ठाणे लोकसभा मतदारसंघाबाबत सुरू असलेल्या वावड्यांबाबत वादग्रस्त विधानं टाळून लवकरच सर्वांना गोड बातमी ऐकायला मिळेल असं सांगितलं. सतरा मार्चपर्यंत असलेल्या या ती महोत्सवात भरवण्यात आलेल्या टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंच्या प्रदर्शनाला डॉक्टर संजीव नाईक यांनी भेट देऊन आनंद व्यक्त केला. ठाण्यातील वेगवेगळ्या शाळांमधील स्मार्ट विद्यार्थ्यांची कल्पकता पाहून आपण भारावून गेल्याचंही त्यांनी सांगितलं. अशा प्रकारचे कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना मिळवून देऊन प्रेरणा मिळते. या ती महोत्सवात विद्यार्थी गटासह सतरा ते पस्तीस आणि पस्तीशी पुढील वयोगटातील महिलांनी साकारलेल्या विविध प्रकल्पांची स्तुती माजी खासदार संजीव नाईक यांनी केली. यावेळी माजी नगरसेविका प्रतिभा मडवी, भाजपा उपाध्यक्ष doctor Rajesh Madvi, doctor Kiran Manera, Anuradha Rode, advocate Dhananjay Singh, Santosh Bhoir, Samarth Bharat व्यासपीठाचे भटू सावंत, उल्हास कारले, तन्मय पाटील आदीही उपस्थित होते.
सर्व लोकांना टाकाऊपासून टिकाऊ अशा संकल्पनेतून या ठिकाणी एक चांगला हा कार्यक्रम त्यांनी लावलेला आहे. मला आनंद आहे की दहा वर्षापूर्वी आमचे भटू सावंत आहेत या ठिकाणी. दहा वर्षापूर्वी या महोत्सवाचं उद्घाटन करण्याचं भाग्य मला मिळालं आणि आज डॉक्टर साहेबांचं निमंत्रण मिळालं की यायला पाहिजे आणि त्यांनी सांगितल्या पद्धतीनं आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला जे बघायला मिळालं खूप आनंद झाला की या ठिकाणी होतकरू आणि आत्ताच्या एकविसाव्या शतकाच्या युगातले जे विद्यार्थी आहेत, ज्यांना आपण फार स्मार्ट विद्यार्थी म्हणतो, ते विद्यार्थी या ठिकाणी बघायला मिळाले. वेगवेगळ्या शाळांचे विद्यार्थी कल्पकतेनं बऱ्याच गोष्टी त्यांनी मांडलेल्या आहेत आणि खरोखरच मी भारावून गेलेलो आहे ते बघून की असं सुद्धा विद्यार्थी विचार करू शकतात आणि हे आत्ताच्या आधुनिक युगातले ठाण्यातले विद्यार्थी आहेत, याचा आम्हाला आनंद आहे. मला प्रतिभाताईंना पण धन्यवाद करायचा आहे की त्यांनी सुद्धा या ठिकाणी या गोष्टींचा पुढाकार घेतलेला आहे आणि म्हणून मला वाटतं भविष्यामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम ही विद्यार्थ्यांच्या बुद्धीला चालना देणारे आहेत आणि म्हणून असं काहीतरी नवीन गोष्टी घडत राहतात आणि म्हणून ठाणेकर हा नेहमी एक नंबरवर राहत असतो. हे याचं खरं कारण जर बघायला मिळालं तर आज हे आहे की अशा कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळत असते आणि विद्यार्थी पुढे जातात. डॉक्टर राजेश फाउंड मढवी फाउंडेशन आणि समर्थ भारत यांच्या सर्व उपक्रमांना आम्ही शुभेच्छा व्यक्त करतो आणि असेच उपक्रम होत राहोत आमच्या त्यांना सदिच्छा. बचत.
महात्मा गांधींनी पायी चालत अनेक आंदोलनं केली. ते देखील तीन हजार सहाशे किलोमीटर पायी चालले नाहीत. मात्र महात्मा गांधींच्या दांडी यात्रेतून प्रेरणा घेऊन राहुल गांधी या तरुणानं भारत जोडो न्याय यात्रा काढली आहे. ही यात्रा पंधरा मार्च भिवंडी आणि सोळा मार्चला कौसा मुंब्र्यातून निघून कळवा आणि ठाणे शहरातून मुंबईला जाईल. कुठेही सभा होणार नाही. ठिकठिकाणी जनता आणि संस्थांकडून स्वागत स्वीकारलं जाईल आणि मुंबईतही चैतन्यभूमीवर यात्रेच्या समारोपाची सभा होईल. त्या ठिकाणी प्रियंका गांधीही सहभागी होतील, अशी माहिती इंडिया आघाडीचे प्रवक्ते आमदार जितेंद्र आव्हाड, काँग्रेसचे शहर अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण आणि खासदार राजन विचारे यांनी एका संयुक्त पत्रकार परिषदेत दिली आहे. ही अराजकीय यात्रा असून यामध्ये सर्वपक्षीय कार्यकर्ते, ज्यांना लोकशाही वाचवायची आहे ते नागरिक, समविचारी संस्था, संघटना सहभागी होतील. या यात्रेला लोकांचा प्रतिसाद मिळत असल्यानं मीडियाला त्याची दखल घ्यावी लागत असल्याची खंत व्यक्त करत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी माजी पंतप्रधान नेहरू यांच्याप्रमाणेच राहुल गांधी थेट लोकांमध्ये घुसून संवाद साधत असल्याचं सांगितलं. भाजपच्या हुकुमशाही विरोधात एकमेव तरुण नेता तिरंगा हातात घेऊन लढत असल्याचं आव्हाड यांनी सांगून सर्व ठाणेकरांनी या यात्रेत सहभागी होण्याचं त्यांनी आवाहन केलं. तसंच लोकसभा आचारसंहिता लागली तरी यात्रेला काही फरक पडणार नसून ही जनतेची यात्रा आहे. मुंबईतील सभेवरही आचारसंहितेचा परिणाम होणार नसल्याचंही जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं.
आणि त्यामुळे सगळ्या सर्वसामान्यांना एकत्र करून ते फिरताना दिसतात. मी त्यांच्या बरोबर चाललोय, ते ज्या पद्धतीने म्हाताऱ्या माणसांशी, आजींशी, आजोबांशी आणि लहान पोरांशीही गप्पा गोष्टी करतात, त्यांच्याशी चर्चा करतात. एक खुल्या मनाचा दिलदार नेता अशी स्वतःची ओळख करून देण्यात ते यशस्वी झालेत. सगळे झेड सिक्युरिटीचे बॅरिकेड्स तोडून ते कोणामध्येही जातात, कोणालाही भेटतात. तेव्हा नेहरूंची आठवण येते. नेहरू हे असेच जायचे, कुठेही घुसायचे. आणि या देशातील आर्थिक परिस्थितीवर, या देशातल्या बेरोजगारीवर, या देशातल्या धर्मविद्वेषाविरुद्ध, या देशातल्या आंतरराष्ट्रीय राजकारणाविरुद्ध परखडपणे बोलणारा एक नेता म्हणजे राहुल गांधी. जेव्हा ते पहिल्यांदा चालायला निघाले तेव्हा लोक हसत हसत म्हणायचे, चार दिन चलेगा यार, बाद में बंद कर दे. चार दिवस झाल्यावर बोलले, आठ दिन का ये नाटक है, आठ दिन के बाद बंद कर देगा. तीन हजार सहाशे किलोमीटर चाललेले महात्मा गांधी सुद्धा नाही आहेत. महात्मा गांधी सुद्धा नाही आहेत.
खरं तर हे भारतीयांच्या दृष्टीने चालण्याला प्रचंड महत्व आहे. दांडी यात्रा किंवा महात्मा गांधींचं प्रत्येक आंदोलन हे पायी पायी चालत चालत झालेलं आंदोलन आहे आणि त्याच्यातनच सगळं घेऊन गांधीवादाचा प्रतीक म्हणून आज राहुल गांधी बाहेर पडले. समाज, जाती पाती, प्रांत प्रांत सगळं सोडून दिलं आणि भारताला एक केलं पाहिजे. जर भारत विघटनाकडे गेला तर आपल्या पूर्वजांनी आपल्या हातात दिलेला भारत आणि आजचा भारत हा म्हणजे अन्याय केल्यासारखं होईल, असं त्यांचं स्पष्ट मत होतं आणि त्यांना ते त्यांची ती यात्रा प्रचंड यशस्वी झाली.
गद्दारी विरुद्धचा विद्रोह महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचा आमदार जितेंद्र आव्हाड यांचा आरोप. ठाणे लोकसभेची जागा शिवसेनेनं सातत्यानं जिंकलेली असल्यामुळे त्या जागेवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचाच दावा योग्य आहे. मात्र भाजप ही जागा शिवसेनेकडून हिसकावून घेत असल्याचं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आणि प्रवक्ते जितेंद्र आव्हाड यांनी काल एका पत्रकार परिषदेत केलं आहे. एकीकडे भाजप राजकीय पक्षांना आपल्याकडे खेचून घेते, त्याचवेळी त्यांचे हातपाय कापते, त्याचंच हे उदाहरण असल्याची टीकाही आव्हाड यांनी केली आहे. भाजप राष्ट्रीय पक्ष आहे, मग त्यांना इतरांचे पक्ष का फोडावे लागत आहेत? पक्षनिष्ठेला संपवण्याचं काम भाजप करत आहे. गद्दारी विरुद्धचा विद्रोह महाराष्ट्रात मोठा आहे. राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा परिवर्तन घडवेल असा विश्वासही आव्हाड यांनी व्यक्त केलाय. अजित पवार यांच्यासोबत गेलेल्या आमदारांमध्ये अस्वस्थता आहे. प्रत्येक आमदारानं विधानसभेच्या उमेदवारीच्या अमिषानं पक्षांतर केलं. विकासाकरिता पक्ष सोडले हे केवळ सांगण्यापुरतं असल्याचं आव्हाड यांनी सांगितलं. यावेळी अजित पवार, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ यांचा त्यांनी चांगलाच समाचार घेतला. बाहेरून येणाऱ्यांमुळे पुन्हा आम्हाला सतरंजी आणि पोस्टर लावायची कामं करावी लागणार असल्याची भीती भाजपचेच आमदार खाजगीत व्यक्त होत असल्यानं पक्षनिष्ठेला संपवण्याचं काम भाजपनं केल्याची टीकाही आव्हाड यांनी व्यक्त केली आहे. ठाणे लोकसभेची जागा कोणाच्या पारड्यात पडणार यावरून भाजप आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत जोरदार रस्सीखेच सुरू असतानाच ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास योजनेच्या शुभारंभ सोहळ्यावरून या दोन्ही पक्षात जोरदार जुंपल्याचं चित्र पाहायला मिळालं.
ठाणे शहर विधानसभा मतदारसंघात हा सोहळा आयोजित करत असताना भाजप आमदार संजय केळकर यांना या कार्यक्रमापासून दूर ठेवण्यात आल्याचा आरोप भाजप नेत्यांनी केलाय. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या शिवसेनेची ही रीत म्हणजे मुह में मोदी और ठाण्यात भाजप बेनाम या शब्दात केळकर यांनी टीकास्त्र सोडले. ठाणे महापालिका हद्दीतील महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना टी एम टी सेवेत सवलत देण्याची आपली अनेक वर्षांची मागणी होती. ही मागणी आज पूर्ण होत असल्यानं त्यांचे आपण स्वागतच करतो, असं आमदार संजय केळकर यांनी सांगितलं. मात्र या कार्यक्रमापासून भाजपला दूर ठेवण्यात आलं आहे का या प्रश्नावर त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवर जोरदार हल्ला चढवलाय. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाला ठाणे जिल्ह्यात हे नवीन नाही. शिवसेना अखंड होती तेव्हापासून पंचवीस ते तीस वर्ष आम्ही या पक्षासोबत ठाणे जिल्ह्यात काम केले आणि आताही विभक्त शिवसेनेच्या एका गटासोबत आम्ही काम करत आहोत. त्यामुळे शिवसेनेच्या या वागणुकीची आम्हा भाजपच्या कार्यकर्त्यांना सवय झाली आहे. एकतर्फी निर्णय, धोरण, आमच्या कार्यकर्त्यांना नेत्यांना बोलवायचं नाही, ही शिवसेनेची जुनीच रीत आहे, अशा शब्दात केळकर यांनी शिवसेना नेत्यांच्या या कार्यपद्धतीवर आपली नाराजी व्यक्त केली आहे.
ते कुठेही नाव आम्हाला दिसलं नाही, कुठलाही कार्यकर्ता आम्हाला त्या ठिकाणी उत्सुक दिसत नाही. काय वाटतं?
हा निर्णय जो आहे तो अतिशय स्वागतार्ह आहे. गेली पाच वर्ष मी आणि भारतीय जनता पार्टी सातत्याने मागणीच करत होतो की आमच्या महिलांना देखील आपण सूट द्यावी. महाराष्ट्र शासनाने जशी दिली आहे, आता ती दिली आहे, तशी या ठिकाणी टी एम टीने देखील द्यावी आणि ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा द्यावी. त्यांना जे पासेस आहेत ते सु-, स-, चांगल्या पद्धतीने कसे मिळतील, तत्परतेने कसे मिळतील हे देखील करावं. आणि त्याच्यामुळे या निर्णयाचं तर मी स्वागत करतो, कारण त्याचा मागणीचा पण पाठपुरावा आम्ही करत होतो. पण त्याचबरोबर आपण जे विचारलं आहे की भारतीय जनता पार्टीचं तिथले सदस्य दिसत नाही आहेत, खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीला हे नवीन नाही. आम्ही अखंड शिवसेनेच्या बरोबर पण पंचवीस तीस वर्ष या ठाणे जिल्ह्यात आहोत आणि आताही विभक्त झाल्यानंतर देखील आम्ही एका, अ, शि-, शिवसेनेच्या बरोबर आहोत. आणि याची सवय झालेली आहे भारतीय जनता पार्टीच्या ठाण्यातल्या कार्यकर्त्यांना की, अ, अशा पद्धतीचं एकतर्फी निर्णय, एकतर्फी धोरण, एकतर्फी कोणाला बोलवायचं नाही. परंतु खरं सांगायचं झालं तर खरं म्हणजे मी, अ, प्रतिक्रिया देणार नव्हतो, परंतु सहनशक्तीला पण काही मर्यादा असते.
आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जो आहे तो अत्यंत स्वाभिमानी कार्यकर्ता आहे आणि वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी आपण अशा पद्धतीने डावलण्याचं, अशा पद्धतीने त्याच्यामध्ये राजकारण करण्याचा, म्हणजे असं झालं ना की मुँह में मोदी जी का नाम और थाना में भारतीय जनता पार्टी बेनाम, भारतीय जनता पार्टी का कहा नाम ही नहीं चाहिए, अशा पद्धतीची जर भूमिका असेल तर हे भारतीय जनता पार्टीला पटणारं नाही आहे. कार्यकर्ता जो आहे तो एका निष्ठेने, एका विचाराने काम करत असतो इतक्या वर्षापासून. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की तशी तर सवय झाली आहे.